नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
मनसेचा शिवाजी पार्कवर आज गुढीपाडवा मेळावा. राज ठाकरे काय बोलणार याकडे लागले समस्त राज्याचे लक्ष. धाराशिवमध्ये मोठा ट्विस्ट, तानाजी सावंत यांच्या पुतण्याचे ठाण्यात शक्ती प्रदर्शन. सोलापूरमध्ये होणार चौरंगी लढत, MIM देखील निवडणुकीच्या रिंगणात. रमजान नंतर होणार उमेदवाराची घोषणा. 18 वर्षाचा संसार अखेर मोडला. रजनीकांत यांची मुलगी ऐश्वर्या आणि धनुषने दाखल केला घटस्फोटासाठी अर्ज. गडकरी यांच्या निवासस्थानी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिली भेट. सोशल मीडियावर झळकू लागले फोटो. सुशीलकुमार शिंदेंनी सोलापूरसाठी काय केलं? एक उद्योगही आणला नाही, उलट मिल बंद पाडल्या. राम सातपुते यांचे शिंदेंवर गंभीर आरोप. ज्यांनी वाटुळं केलंय त्या बारामतीकडे मोहिते पाटलांनी जाऊ नये, आमदार शहाजी बापू पाटलांचे मोहिते पाटील यांना आव्हान. भर उन्हातही मीना बाजारात खरेदीसाठी लोकांची गर्दी. चप्पलपासून कपड्यापर्यंत सर्व खरेदी एकाच छताखाली. मोहोळमध्ये बलाढ्य राष्ट्रवादीची झुंज देणारे संजय क्षीरसागर भाजपकडून बेदखल, यशवंत सेनेकडून उमेदवारी जाहीर. मैत्री, नातं गोतं, भावकी बाजूला ठेवा, विरोधी उमेदवाराला भेटायला जाऊ नका, अन्यथा अजित पवारांची कार्यकर्त्यांना तंबी.